अरे काय तमाशा बघायला चालला का तू?
आणि मग
ते तात्या मला भेटले, ते म्हणले तू तमाशा बघायला चालला
अरे घुमरेला संध्याकाळी तमाशा आहे.
आणि एकटाच चालला काय?
तुला फोन लावणार होतो पण तात्या म्हणले कल्लू मला इकडे दिसलाय, मग म्हणलं त्याला लावून द्या.
बरं बरं, ऐक ना, पोरी बिरी आहेत ना तमाशात?
अरे पुरी मागच्या वेळेस मी गेलतो, अशा पुरी आलत्या म्हणतो, एकशे एक पुरी होत्या.
काय
ह्या बारचे 100% असत्या.
5-10?
अरे कुठं मुजीत बसतो, बस खाली. अरे कल्लू मागच्या वेळेस असा जबरदस्त तमाशा चालता ना, एकच नंबर चालता बुवा.
एक काम कर ना, माझं तिकीट भर ना.
अरे काय भिकारी रे तू. बरं जाऊ दे, मी तो तिकीट भरतो, पण तुला गाडीत पेट्रोल टाकावं लागेल.
किती लांब आहे?
20 किलोमीटर आहे,
मग घे ना माझी गाडी.
अर्धा पाऊण तास लागतं जायला फक्त.
पण ऐक ना, आपण गणाला घेऊ ना.
हा राहू, हा
हा गणा नसेल ना मग असं छाती असं असं करून तमाशात त्याला पण लावू लावणी करायला.
त्याला लय नाद आहे बरं का लावणीचा.
हा
बरं झालं तू सांगितलं गाण्याचं नाव, पण तू गाणं कोण सांग, तू सांग.
गणाला तू सांग. आणि एक काम करू ना, त्याच्याच गाडीवर जाऊ ना, टिबल सीट.
हा तेवढं आहे बा.
हा पण त्याला फोन करून तू सांग.
अरे एक तर मला द्यायचे गाण्याला पैसे, परत ते मला म्हणून काढ तिकीट.
बरं मी लावतो फोन.
हा तू त्याला सांग.
पण तमाशा चांगला आहे ना?
अरे
पैसे देणार नाही नाही तर मग परत तू भरलेले पैसे.
अरे गॅरंटी देतो तुला, तमाशा एक नंबर आहे.
हा ना, तू ऐकलं का पण नाव त्याचं अगोदर?
आणि मग मला आताच फोन केला होता त्याला एक जण मित्रांना माझं तिथं, तो काय म्हणला, अरे लय पुरी आलेत म्हणला, तापाची तापाच आलाय, 5-6 गाड्या आल्यात तिथं.
हा हा का?
हा ते मला आम्ही बघितलं मला अशा पुरीत म्हणला, सकाळी त्यांनी बघितले त्यांना आले असते ना सकाळी तिथं.
बरं बरं, एक काम कर मग, तू काय कर माहिती आहे का, पैसे आहे ना थोडेसे अजून जास्त असं उधळायला तिथं.
अरे कल्ल्या उधळायला पैसे घेतो, तिकीट काढायला पैसे घेतो, असं करतो मी सगळं घरदार विकतो आणि पैसे घेऊन आपण काय करू, तमाशालाच जाऊ.
अरे काय.